नमस्कार, loksatta live मध्ये आपलं स्वागत आहे. बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणजेच Aamir Khan त्याच्या आगामी Dangal या चित्रपटामुळे चांगलाच चर्चेत आला आहे. Dangal सिनेमात देण्यात येणारा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा असे बॉलिवूडचा परफेक्शनिस्ट Aamir खानला वाटत आहे. कुस्तीपटूच्या आयुष्यावर बेतलेले या सिनेमाचे कथानक महिला सक्षमीकरणाचा मुद्दाही समोर आणत आहे. त्यामुळे हा एक चांगला विषय आहे आणि तो इतरांपर्यंतही तितक्याच ताकदीने पोहोचला पाहिजे अशी या चित्रपटाच्या टीमची पूर्णच इच्छा दिसत आहे. त्यामुळे प्रदर्शनाच्या आधी आमिरला हा सिनेमा करमुक्त करण्यात यावा असे वाटत आहे. इंडियन एक्सप्रेस डॉट कॉमशी बोलताना दिलेल्या माहितीमध्ये आमिर म्हणाला की, मला वाटतं की करमुक्त सिनेमांच्या अटींमध्ये Dangal हा चित्रपट बसतो, त्यामुळेच हा चित्रपट करमुक्त व्हावा असं मला वाटतो. पण हा निर्णय घेण्याचा अधिकार मला नाही. राज्य सरकारनेच याबाबतचा निर्णय घ्यावा आणि Dangal करमुक्त करावा यासाठी आम्ही मागणी करणार आहोत असे आमिर म्हणाला. कदाचित स-, सिनेमा करमुक्त होईल किंवा होणार नाही, पण कदाचित सिनेमा करमुक्त होईल किंवा नाही याबाबत आम्हाला काही माहीत नाही, पण या प्रक्रियेला किती वेळ लागेल हे सुद्धा मी आता काही सांगू शकत नाही असेही आमिरने यावेळी स्पष्ट केले. लहान मुलांनाही हा सिनेमा पाहता यावा म्हणून सेन्सॉर बोर्डाने या सिनेमाला यू ए प्रमाणपत्र न देता यू प्रमाणपत्र द्यावे असेही आमिरला वाटत आहे. इंडियन एक्सप्रेस डॉट कॉमशी बोलताना तो म्हणाला की हा एक जागतिक दर्जाचा सिनेमा आहे. शिवाय एका कौटुंबिक पातळीवर सुद्धा या सिनेमाला चांगलीच लोकप्रियता मिळू शकते. या सिनेमातून लहान मुलांना खूप काही शिकण्यासारखे आहे, त्यामुळेच Dangalला यू प्रमाणपत्र मिळावे असेच आम्हाला वाटत आहे. Dangal या बहुचर्चित चित्रपटामध्ये अभिनेता Aamir खानने कुस्तीपटू महावीर सिंग फोगट यांची भूमिका साकारलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे एका महत्त्वाकांक्षी भूमिकेमध्ये दिसणारा Aamir Khan त्याच्या मुलींना म्हणजेच पडद्यावरच्या गीता आणि बबिता फोगट यांना कुस्तीमधले डावपेच शिकवण्यासाठी यशस्वी होतो की नाही हे पाहण्यासाठी प्रेक्षकांना मात्र तेवीस डिसेंबरचीच वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान Dangalबाबत घडणाऱ्या प्रत्येक बातमी आणि ताज्या अपडेट्ससाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.